चंदगड येथील संभाजी चौकात आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणा देत भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
संविधान बदलणार ह्या ज्या चुकीच्या नरेटिव्ह बातम्या पसरल्या गेल्या होत्या, तर लोकांच्यात संभ्रमता निर्माण झाली होती आणि काही दिवसातच परवा दिवशी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्याकडून आपले स्वतःचे पाय धुवून घेतले आणि ओबीसी समाजाला हीन दर्जाची वागणूक दिली, ओबीसी समाजाचा अपमान केला. या निषेधार्थ आम्ही भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा मतदारसंघ, भारतीय जनता महिला मोर्चा, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता ओबीसी मोर्चा चंदगड तालुका यांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध. नाना पटोले यांचं करायचं काय? नाना पटोले यांचं करायचं काय?
जोरात मारा, मारा सगळ्यांनी, मारा जोरात.